मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.
वडार समाजाचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकास होण्यासाठी विविध प्रलंबित मागण्यासाठी मी वडार महाराष्ट्राचे संस्थापक तथा वडार समाजाचे नेते विजय चौगुले यांच्या आदेशानुसार बुधवारी solapur आतील वडार समाजाचे रवी शिंदे, दत्ता गायकवाड, दत्ता विटकर, शंकर चौगुले, लक्ष्मण विटकर, अशोक भरले, नवनाथ निंबाळकर, शंकरबा चौगुले, मनोज पवार, देवराव सुकळे, ज्योतिताई चौगुले, मंजुळकरताई, समाज बांधव व भगिनी यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालय येथे मागण्याचे निवेदन दिले. संपूर्ण भारत देशामध्ये आपण आझादी का अमृत महोत्सव साजरा करीत आहोत, परंतु या 77 वर्षाच्या कालखंडामध्ये अजूनही वडार समाज हा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकासापासून कोसोदूर आहे. अजूनही पोटाची खळगी भरण्यासाठी वडार समाजाला गावोगावी भटकंती करावी लागत आहे. परिणामी मुलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. अशा यातना वडार समाज कसे सहन करणार? दरम्यान बुधवारी मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे संस्थापक विजय चौगुले यांच्या आदेशान्वये solapur आतील वडार समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाचे विविध प्रलंबित मागण्याचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांना देण्यात आले. वडार समाजातील मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी बार्टीसारख्या संस्थेची निर्मिती करावी, जातीच्या दाखल्यासाठी लागणारी 1961च्या अगोदरची पुराव्याची अट रद्द करावी, वडार समाजासाठी शासनाने स्वतंत्र घरकुल योजना राबवावी, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी केंद्राकडे शिफारस करावी, मागासवर्गीय समाजासारखे ॲट्रॉसिटी कायद्याचे संरक्षण मिळावे, जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या मुलांना राहण्यासाठी वसतिगृहाची निर्मिती करावी, नॉन क्रिमी लेयरची अट रद्द करावी, पैलवान मारुती चव्हाण वडर विकास लवकर कारवाई करावी, अशा अनेक मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे पूर्ण झाले असून अजूनही वडार समाज विकासापासून वंचित आहे, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असून वडार समाजाचे विविध मागण्यांचे निवेदन गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने केले असून अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही. तरी लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करावे, अन्यथा वडार समाज हा रस्त्यावर उतरेल, अशी प्रतिक्रिया यावेळी रवी शिंदे यांच्यासह वडार समाजातील बांधवांनी दिली. Live maharashtra zone newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.